तर रामकृष्ण हरी माऊली, मी नकुल स्वागत करतो तुमचं आज आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आपण निघालो आहोत विठ्ठलाची वारी अनुभवायला. ही वारी निघत आहे जुन्नर तालुक्यातल्या आणे या गावातून तर थेट पंढरपूरला. दोनशे चौतीस किलोमीटरचा हा प्रवास आपण पायी अनुभवणार आहोत. तर चला तुम्ही पण अनुभव घ्या या पाय दिंडीचा.
तर वारीची ही परंपरा आजपासून साधारण सातशे आठशे वर्षापूर्वीची झाली. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आणि नंतर संत तुकाराम महाराजांनी यांनी संतांची आपल्या जीवनातून भक्तीचा एक जिवंत झरा वाहू दिला आणि त्याच झऱ्याचं नाव ठरलं वारी. वारीत लाखो वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत विठोबाच्या दर्शनासाठी चालत जातात. हा सोहळा म्हणजे भक्ती, अनुशासन, एकता आणि समाज जागृतीचं प्रतीक आहे.
खांदी पताका घेऊन
आता आपण गावातल्या मंदिराजवळ आलोय. हे सगळी माणसं वगैरे आलेत. गोण्या गोण्या हे सगळ्या गोण्या बिण्या भरून ह्या टेम्पोमध्ये ठेवणार.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या बरा. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तर आता आम्ही आलो नांदूर गावात. तर इथे कीर्तन आणि भजन होणार आहे, जेवण होणार आहे. मग झोपायची तयारी चालू आहे. सोड सोड आपलं सामान, सोड सामान, सोड आपलं. हा एक नंबर काम. इथे एक झोपायची जागा आहे आणि हे समोरच्या मंदिरात.
आणि बाकीचे आणि काही माणसं त्या मंदिरात झोपलेत. मग अशी तिकडे तो कीर्तन कीर्तन जे बघितलं, तिथे कीर्तन झालं, जेवलो आणि नंतर परत नांदूर या गावात मंदिरात झोपायला आले सगळे. आता वाजलेत बारा, सकाळी परत पाच वाजता उठायचे. ठीक आहे.
सकाळचे पावणे पाच झाले, सव्वा चारला आंघोळ वगैरे झाली, बाकीचे सगळे आंघोळ करतायत. परत थोड्या वेळाने सगळे उठल्यावरती परत ब्लॉग चालू करतो. सहा वाजले सकाळचे. दिसले नाही. दिसलं, दिसलं. चला चला चला.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
दिवस दुसरा. आता आम्ही इथं आज रात्री इथं राहणार आहोत आणि आम्ही जिथं राहणार आहोत ते गावाचं नाव ऐरोली आहे आणि इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
ही ती कालची जागा, आम्ही इथं राहिलो काल. आणि ते कुंड दाखवलं त्या साईडला, तिकडे आंघोळ केले.
रामकृष्ण हरी माऊली, मी नकुल. आज दिवस तिसरा. आपण आलोय, आता वाजले दुपारचे साडे दहा पावणे अकरा. आपण आलोय पारनेर पुणे पुणेवाडी गावात. हे गाव पारनेर तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येतं. इथं आपली Dindi थांबली होती. तर इथं मगाशी हे झालं, आरती झाली. तुम्हाला इथं मंदिर दाखवतो. चला या मंदिरात जाऊ. आणि तिकडं वरती पण एक मंदिर आहे त्या साईडला, तिथून दाखवण्याचा हा आहे तो तो तिथे एक मंदिर आहे, तिथे पण जाऊ. भैरवनाथाचं मंदिर आहे, चल जाऊ. फोटो नाही काढ. तिथं आतमध्ये फोटो काढायला अलाउड नव्हतं, म्हणून तिथला आतमधला शूट नाही घेतला. बघा या शिड्यात वर जायला. इकडे मंदिर. कस काय, हा हा काय हवा इथं.
तर मंडळी, आता वाजले पावणे सात संध्याकाळचे.
गाडी क्रमांक चौदा.
आणि आपण थांबलो आता हिंगा गावात, पारनेर तालुक्यातल्या. आणि आज आपल्या इथं स्टे इथे आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो. या हॉलमध्ये आपला स्टे. इथं सध्या आरती चालू आहे. रामराम मंडळी, काल आता तुम्हाला दाखवलेलं तो हॉल, त्या हॉलमध्ये आम्ही झोपलो. साडेसहाला आम्ही हंगा गावातून निघलो आणि आता आणि समोरून दिंडी चालली, तुम्हाला दाखवतो ती. चाल, हा, इथून दिंडी चालली.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.